आज आमच्यासोबत न्यू महाराष्ट्र कलेक्शन बाबा टावर येथे एक कस्टमर आलेले, आमचे भाऊ यांनी खरेदी केलेली आहे. दादा, काय खरेदी केलेली आहे आपण आज?
आम्ही साड्या खरेदी केल्या.
आपल्याला कसं माहीत की बाबा टावर येथे महाराष्ट्र कलेक्शन आहे?
आम्ही तुमच्या न्यूजच्या माध्यमातून माहिती घेऊन इथं आलो.
आमच्या न्यूजच्या माध्यमातून त्यांनी ॲड बघितली होती आणि ते ॲड बघून त्यांनी आज, आपण कुठून आलेले आहेत?
परभणी तालुका, बाबुळगाव.
बाबळगाव, परभणी तालुक्यातून आपले बंधू इथं आलेले. काय नाव दादा आपलं?
प्रसाद दळवे.
प्रसाद दळवे साहेब यांनी इथं न्यू महाराष्ट्र कलेक्शन येथे आमची ॲड बघून खरेदी केली. कसं वाटलं आपल्याला साड्या वगैरे जी खरेदी केलेली आहे?
एकदम छान वाटल्या साड्या.
जशा किमती आहे त्याप्रमाणे साड्या आहे का?
साड्या एकदम भारीच आहेत आणि किंमत आम्हाला आमच्या पॉकेटला असं परवडून अशी आहे.
अरे काय!
हो.
साड्या चांगल्या आहे आणि किंमत एकदम कमी असल्यामुळे त्यांनी इथं येऊन एकदा खात्री केली आणि खात्री करून त्यांनी खरेदी केली. मागच्या आठवड्यात त्यांनी आपल्या इथं येऊन सियारामची बी ब्रँडेड कंपनीची वगैरे खरेदी आपण केली.
मी आठ ड्रेस खरेदी केले तिथे सियारामचे मागच्या आठवड्यात आणि आता घरच्यांना घेऊन साड्या खरेदी करण्याकरता.
आम्हाला खूप अभिमान वाटला की आपण आमचं यूट्यूब चॅनल पाहून ह्या दुकानावरती येऊन खरेदी केली.
आणि जास्तीत जास्त सगळ्या मी आमच्या गिरायकाला बी सांगतो, बांधवाला बी, की खरेदी जर करायची असली आपल्याला स्वस्त भावात जर चांगले कपडे जर पाहिजे असतील तर इथं न्यू महाराष्ट्रामध्ये बाबा टावर पाथरी या ठिकाणी येऊन जरूर जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन खरेदी करून जावे. धन्यवाद.
आमचे बंधू दळवे होते, यांनी सांगितलं की ते परभणी तालुक्यातून बाबळगाव इथून इथं खास खरेदी करण्यासाठी आलेले. गेल्या मागच्या आठवड्यात त्यांनी आमचा व्हिडिओ पाहिला होता आणि इथं येऊन त्यांनी आठ ड्रेस सियारामचे खरेदी केले होते आणि त्यानंतर आज 8 दिवसाच्या नंतर येऊन त्यांनी साडी खरेदी केलेली आणि ग्राहकांनासुद्धा त्यांनी आवाहन केलेलं आहे की एक वेळ इथे अवश्य येऊन खात्री करा, मगच खरेदी करा. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी. पाथरी शहरातील बसस्टँडच्या अगदी जवळ असलेले न्यू महाराष्ट्र कलेक्शन, पाथरी बसस्टँडच्या अगदी जवळ असलेले बाबा टावर येथील न्यू महाराष्ट्र कलेक्शन. गेल्या आठवड्यात आमच्या यूट्यूबच्या मार्फत न्यू महाराष्ट्र कलेक्शन यांच्या वतीने एक होलसेल दालन साड्यांचे, कपड्यांचे, सुटिंग शर्टिंग याच्या बाबतीत, त्यांच्या किमतीच्या बाबतीत न्यू महाराष्ट्र कलेक्शनचे प्रोपरायटर शेख अझरभाई यांनी सविस्तरपणे एक माहिती दिली होती आणि त्या माहितीच्या आधारे आमच्या यूट्यूबच्या मार्फत दाखवलेल्या व्हिडिओच्या मार्फत अनेक ग्राहकांनी इथं येऊन खरेदी केलेली आहे. त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसादसुद्धा इथं मिळालेला आहे. अजून पुन्हा 8 दिवसाच्या नंतर त्यांच्या इथं नवीन स्टॉक आलेला आहे आणि आज आमच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत ते अजून ग्राहकांसमोर आपल्या किमतीच्या बाबतीत व साड्यांच्या बाबतीत व सुटिंग शर्टिंग व बरेच काही नवीन नवीन प्रकार तिथे आणलेले आहेत. ते दाखवण्यासाठी त्यांनी आज पुन्हासुद्धा एक व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला इथं बोलवण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, न्यू महाराष्ट्र कलेक्शनचे प्रोपरायटर शेख अझरभाई यांच्याशी जाणून घेऊया, बघूया. अझरभाई, गेल्या आठवड्यात आपण एक व्हिडिओ तयार केला होता की ग्राहकांसाठी किमतीच्या बाबतीत, ब्रँडेड साड्यांच्या, सुटिंग शर्टिंगच्या व रेडीमेडच्या बाबतीत कसा रिस्पॉन्स भेटलेला आहे आपल्याला ग्राहकांकडून व्हिडिओ टाकल्यानंतर आणि आता आज आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण ग्राहकांना काय सांगणार आहात?
जय महाराष्ट्र. मागच्या आठवड्यात जे आपण व्हिडिओ बनवला होता, तर आपलं होलसेलचं दुकान टाकून बघा 6 महिने झाले ते आपल्याला. दिवाळीच्या आधी समजा आपण एक महिना अगोदर होलसेल केलं. पहिले चिल्लर होतं आपलं, रिटेल होतं. आणि तेव्हापासून जे समजा आपण जे मागच्या आठवड्यात जे व्हिडिओ बनवला का, त्यावेळेसपासून जर असा रिस्पॉन्स भेटला की ते 5 महिन्यात जे भेटला नाही ते आपल्याला 8 दिवसामध्ये भेटला.
अरे क्या बात आहे, व्हेरी गुड.
हां, तर चांगला भेटला आणि चांगल्या लोकांनी बी लांबून लांबून आले. सेलू, परभणी, मानवत, सोनपेठ, आष्टी, कुंभारी पिंपळगावपर्यंत गिरायक आपल्यापाशी आलं. इकडे परतूरपर्यंत गिरायक यायला लागलं आपल्यापाशी.
ठीक आहे, आज नवीन स्टॉक काही आलेला आहे का आपल्याकडे? आपण काय दाखवणार?
आज नवीन भरपूर आलेला आहे, भरपूर स्टॉक आलेला आहे.
चला बरं, आपण दाखवू.
दाखवतो तुम्हाला, प्रत्येक व्हरायटी दाखवतो आपल्या कस्टमरला. हे बघा, हे रविराजचं आहे. हे रविराजमध्ये किती माल आहे स्टॉक हे बघा. आपल्यापाशी पूर्ण होलसेल करतो. आणि हे बघा किती किंमत आहे, फक्त 499 रुपयाची रविराजची. 360 पासून सुरुवात आहे रविराजची आपल्यापाशी साडीची, 499 पर्यंत, 550 पर्यंत. हे बघा रविराजचे स्टॉक बघा इकडं. हे बघा, हे एवढं मोठं स्टॉक इकडं आहे. जेवढा मला 499 पासून, म्हणजे 360 पासून सुरुवात आहे तर 550, 499 असे अलग अलग रेटचे आहेत होलसेलमध्ये.
400?
त्याच्यानंतर बघा लक्ष्मीपतीचे बघा, हे बघा, हे लक्ष्मीपतीचं ब्रँड आहे. लक्ष्मीपतीमध्ये बी भरपूर व्हरायटी आहे आपल्यापाशी. हे बघा, हे लक्ष्मीपतीचा, ह्याच्यामध्ये बी भरपूर व्हरायटी आहे.
काय रेट आहे
ह्याच्यामध्ये 950 रुपयापासून स्टार्ट आहे हे.
बघा?
950, 1250 पासून
950 पासून सुरुवात आहे तर 1250 पर्यंत आहे लक्ष्मीपती.
उंच 2000 पर्यंत आहे वर हेवीमध्ये
म्हणजे याच्यावर सुद्धा 2000 पर्यंत साडीची किंमत दाखवितात
लक्ष्मीपतीमध्ये. त्याच्यानंतर हे बघा रूपमची साडी. चला रूपमची दाखवतो तुम्हाला, नाही ही दाखवतो डबल ढोलकीची. हे बघा, ही डबल ढोलकीचा माल दाखवा किती आहे आता. पाथरीमध्ये डबल ढोलकी हा ब्रँडचा माल कोणीच होत नाही. आपण एका क्वालिटीमध्ये किती माल आहे हे बघा, हे दाखवा. हे कॅमेरामॅनला तुमच्या सांगतो मी, हे आपलं हे दाखवून घ्या मला. हे बघा, हे डबल ढोलकीचा आयटम आहे. डबल ढोलकीची साडी आपल्यापाशी 699 पासून सुरुवात आहे. 699 पासून ते आणि 2000 पर्यंत, 699, 899, 1000, 1100, 1200 असे 2000 पर्यंत समजा. त्याच्यानंतर आता हे झाले, या बघा, हे विशालची साडी. विशालची साडी नुसती नावावर विकती.
अच्छा,
विशाल म्हणजे असं एक नंबर ब्रँड आहे ह्याचा, लक्ष्मीपती सारखाच ब्रँड आहे विशालचा. हे बघा, ही विशालची साडी आहे.
काय किंमत याची?
ही 1070, 850 पासून सुरुवात आहे.
1000 पासून सुरुवात आहे.
एक 850 पासून 2, 2.5, 3 हजारापर्यंत आहेत आपल्याकडे.
अच्छा, 850 पासून 2 ते 2,500 पर्यंत याची किंमत आहे.
हा, त्याच्यानंतर बघा हे विशालचं झालं. विशालचं माल स्टॉक दाखवा किती आहे. हे पूर्ण विशालचंच आहे. हे क्रीम कलरचे जेवढे बी बॉक्स आहेत हे पूर्ण विशालची साडी. हे बघा,
एकदम नवीन आणि स्टॉक आलेला आहे, आजच माल कंपनीतून आलेला आहे आणि ते आपल्याला दाखवत आहे. विशालची साडी बघा.
हे बघा, विशालची साडी.
नवरीसाठी.
नवरीसाठी हे पार्टीवेअर, हे आपल्या कार्यक्रमासाठी आपण बी घालू शकतो समजा, म्हणजे आपल्या घरचे लेडीज बी घालू शकतात ह्याच्यामध्ये. पार्टीवेअर साडी आहे. विशाल तर कसं असते माहिती आहे का, प्रिंट आणि पार्टीवेअर साड्या चांगल्या बनवतात विशालचं आणि नावावर चालते. त्याच्यानंतर हे करणी करपाचं, हे करणी करपाचा पूर्ण माल आहे. करणी करपामध्ये आपल्यापाशी, हा करणी करपामध्ये माल आपल्यापाशी 350 पासून स्टार्ट आहे.
हे 350 रुपयापासून करणी करपाची साडी आहे. 350 रुपयापासून सुरुवात आहे. तर लास्ट मोठी जास्त किंमत किती असते?
1000 रुपये.
1000 रुपयापर्यंत, 350 ते 1000 रुपयापर्यंत.
त्याच्यानंतर हे बघा, ही नोबलची साडी, नोबल 180 रुपयापासून, 180 पासून तर 350 पर्यंत नोबलची साडी.
नोबलचे 180 रुपयापासून सुरुवात आहे.
हा, त्याच्यानंतर बघा ही रुपमची साडी. हे बघा, हे रुपम, हे रुपमचं, हे माल दाखवा रुपमचं, पूर्ण ब्रँड, पूर्ण रुपमचाच माल आहे. हे रुपमची साडी आपल्यापाशी 450 रुपयापासून स्टार्ट आहे. आणि ज्याला बी होलसेल घ्यायचं त्यांनी मला कॉल करा. कॉल, माझा नंबर आहे 9657335557. होलसेलसाठी स्पेशल कॉल करा. हे 450 पासून आपल्यापाशी रिटेलमध्ये आपण देतो चिल्लर गिरायकाला.
अच्छा.
त्याच्यानंतर आता हे बघा, स्पेशल नवरीच्या साड्या आहेत. स्पेशल नवरीच्या साड्या किती स्टॉक आहे हे दाखवा. पूर्ण हे नवरीच्या साड्याचा स्टॉक आहे.
खास लग्न समारंभासाठी त्यांनी नवरी साडी आणलेली आहे. नवीन स्टॉक आहे, आता ते दाखवतात, आपण पाहू.
हे बघा, ही नवरीची साडी. नवरीची साडी आपल्यापाशी 1899 पासून सुरुवात आहे, तर 15-20 हजारापर्यंत साडी भेटेल आपल्यापाशी नवरीची साडी.
नवरीसाठी 1850 रुपयापासून तर 20,000 रुपयापर्यंत त्यांच्या इथं साडीचे दालन आणलेलं आहे त्यांनी बघा.
आणि जी साडी आपल्यापाशी जी 20,000ला भेटेल का, ती मार्केटमध्ये कमीत कमी त्याची 40,000 रुपये, 45,000 रुपये किंमत राहील त्याची.
म्हणजे निम्म्या किमतीमध्ये 40,000 रुपयाची साडी ते दाखवतात की 20,000 रुपयामध्ये त्यांच्या न्यू महाराष्ट्र कलेक्शन बाबा टॉवर येथे उपलब्ध आहे.
हे पूर्ण स्टॉक नवरीचंच आहे. म्हणजे 1899 पासून समजा 4000, 3500, 5000, 6000, 7000, जशी क्वालिटी घेताल तशी समजा तर 20,000पर्यंत स्टॉक आहे. आणि जी समजा आपल्यापाशी 5,000 साडी आहे, ती मार्केटमध्ये तुम्हाला 11 ते 12 हजाराला भेटेल. आपलं होलसेल असल्यामुळे आपण चिल्लरमध्ये देतो.
ते अजून नवीन स्टॉक आहे.
हा बघा, ही झुला कंपनीची साडी आहे, झुला म्हणून, ताना बाना नावाची आहे. हे बघा ही साडी, हे बघा, भरपूर माल आहे याचा, भरपूर स्टॉक ठेवतो आपण. आणि कसं आहे, आपलं होलसेल असल्यामुळे आपण जास्त क्वांटिटीमध्ये माल ठेवतो ते. हे बघा, ह्याची किंमत आहे बघा फक्त 1270 रुपये.
1270 रुपयाला तानाबाना कंपनीची साडी आहे.
ताना बाना कंपनी झुलाची. त्याचा स्टॉक बी दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, हे स्टॉक किती आहे, हे पूर्ण पूर्ण त्याचाच स्टॉक आहे ताना बानाचाच. भरपूर व्हरायटी आहे, भरपूर स्टॉक ठेवतो आपण.
किती किंमत म्हणली याची?
ह्याची फक्त 2750 रुपये, सॉरी 2750, 2750 पासून.
2750 रुपये पासून सुरुवात आहे.
तशी ह्याच्यामध्ये तानाबानामध्ये अजून बी कमीवाली बी आहे, ती हे बघा.
हे बघा, हे तानाबानाची आहे 1860 रुपयाची साडी.
1860 रुपयाची.
1860. त्याच्यानंतर ही तानाबानाची झुला कंपनीची आहे, हे फक्त 960 रुपयामध्ये.
अनेक कलर प्रकार आहे त्याच्यात.
भरपूर भरपूर व्हरायटी, भरपूर माल आहे. मी कस्टमरला सांगतो, एकदा तुम्ही या, व्हिजिट द्या महाराष्ट्र कलेक्शन बाबा टॉवरमध्ये आणि खात्री करून घ्या की होलसेल आहे का नाही तर.
खात्री करा मगच खरेदी.
मगच खरेदी करा. हा, आपल्यापाशी सगळेच आहे. नवरीचे साड्या आहेत, नवरदेवचे कपडे आहेत, शर्टिंग शूटिंग, सियारामचा ब्रँड आहे. सियाराममध्ये बी आपलं होलसेल आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण होलसेलचं आपलं सियारामचं गेली ती ॲड, तर एवढा रिस्पॉन्स भेटला चांगला आपल्याला. तर आत्ता एवढा माल आलेला, फुल भरपूर माल आलेला. कस्टमरला मी सांगतो, तुम्ही या, एकदा येऊन खरेदी करा. 799मध्ये दोन पॅन्ट पीस आहेत आपल्यापाशी सियाराम कंपनीचे. 799मध्ये लिलनचे शर्ट दोन भेटेल 799मध्येच. क्वालिटी आणि माल भरपूर स्टॉक आहे, भरपूर अवेलेबल आहे. एकदा येऊन व्हिजिट करा.
हे आमच्यासोबत होते शेख आझरभाई, न्यू महाराष्ट्र कलेक्शन, बाबा टॉवर, पाथरी. पाथरी बसस्टँडच्या अगदी जवळ असलेले संकुल बाबा टावर येथील न्यू महाराष्ट्र कलेक्शन इथे गेल्या आठवड्यात आपण एक व्हिडिओ टाकला होता. 799 रुपयामध्ये दोन सियारामचे पॅन्ट येत होते आणि 799 रुपयामध्ये सियाराम कंपनीचेच दोन शर्ट व त्याच्या खालीसुद्धा ग्वालियर कंपनीचे 200 रुपयाला पॅन्ट आणि 200 रुपयाला शर्ट अशी बी होती. आणि रेडीमेडमध्ये बी त्यांच्याकडे इथं बाहेरच्या दुकानापेक्षा इथं एकदम निम्या किमती, म्हणजे होलसेल असल्यामुळे ते कमी किमतीत देतात. ती एक ॲड केली होती आपण गेल्या आठवड्यात, पण त्यांना ते ॲड पाहून लोकांनी, ग्राहकांनी इतका रिस्पॉन्स दिला की ते 6 वर्ष झाले त्यांची दुकान सुरू होऊन, इतका रिस्पॉन्स कधी भेटला नाही. पण मी मागच्या आठवड्यात जे व्हिडिओ टाकला होता, ते व्हिडिओच्या माध्यमातून जे लोकांनी ते व्हिडिओ पाहिला, त्याच्या माध्यमातून त्यांना इतका रिस्पॉन्स भेटल्याचे ते त्यांनी सांगितले नाही. आणि त्याच माध्यमातून, त्याच संदर्भात त्यांनी आज पुन्हासुद्धा एक व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला बोलवलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी साडीच्या किमती आणि साड्याचे प्रकार कसे आहे, किमती बी त्यांनी सविस्तरपणे दाखवलेले आहे आणि साड्याचे प्रकारसुद्धा त्यांनी सविस्तरपणे सांगितलेले आहे. तर एकदा आपण इथं खात्रीशीर या, खात्री करा, मगच खरेदी करा. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरातील बसस्टँडच्या अगदी जवळ असलेले संकुल बाबा टावर येथील न्यू महाराष्ट्र कलेक्शन, बाबा टावर, पाथरी येथे अवश्य भेट द्या. आज आमच्यासोबत न्यू महाराष्ट्र कलेक्शन बाबा टावर येथे एक कस्टमर आलेले, आमचे भाऊ यांनी खरेदी केलेली आहे. दादा, काय खरेदी केलेली आहे आपण आज?
आम्ही साड्या खरेदी केल्या.
आपल्याला कसं माहिती बाबा टावर येथे महाराष्ट्र कलेक्शन आहे?
आम्ही तुमच्या न्यूजच्या माध्यमातून माहिती घेऊन इथं आलो.
आमच्या न्यूजच्या माध्यमातून त्यांनी ॲड बघितली होती आणि ते ॲड बघून त्यांनी आज, आपण कुठून आलेले आहे?
परभणी तालुका, बाबुळगाव.
बाबळगाव, परभणी तालुक्यातून आपले बंधू इथं आलेले. काय नाव दादा आपलं?
प्रसाद दळवे.
प्रसाद दळवे साहेब यांनी इथं न्यू महाराष्ट्र कलेक्शन येथे आमची ॲड बघून खरेदी केली. कसं वाटलं आपल्याला साड्या वगैरे जे खरेदी केलेली आहे?
एकदम छान वाटल्या साड्या.
जशा किमती आहे त्याप्रमाणे साड्या आहे का?
साड्या एकदम भारीच आहेत आणि किंमत आम्हाला आमच्या पॉकेटला असं परवडून अशी आहे.
अरे काय!
हो.
साड्या चांगल्या आहे आणि किंमत एकदम कमी असल्यामुळे त्यांनी इथं येऊन एकदा खात्री केली आणि खात्री करून त्यांनी खरेदी केली.
मागच्या आठवड्यात त्यांनी आपल्या इथं इथं येऊन सियारामची बी ब्रँडेड कंपनीची वगैरे खरेदी आपण केली.
मी आठ ड्रेस खरेदी केले तिथे सियारामचे मागच्या आठवड्यात आणि आता घरच्यांना घेऊन साड्या खरेदी करण्याकरता.
आम्हाला खूप अभिमान वाटला की आपण आमचं यूट्यूब चॅनल पाहून ह्या दुकानावरती येऊन खरेदी केली.
आणि जास्तीत जास्त सगळ्या मी आमच्या गिरायकाला बी सांगतो, बांधवाला बी, की खरेदी जर करायची असली आपल्याला स्वस्त भावात जर चांगले कपडे जर पाहिजे असतील तर इथं न्यू महाराष्ट्रामध्ये बाबा टावर, पाथरी या ठिकाणी येऊन जरूर जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन खरेदी करून जावे. धन्यवाद.
आमचे बंधू दडवे होते, यांनी सांगितलं की ते परभणी तालुक्यातून बाबळगाव इथून इथं खास खरेदी करण्यासाठी आलेले. गेल्या मागच्या आठवड्यात त्यांनी आमचा व्हिडिओ पाहिला होता आणि तिथं इथं येऊन त्यांनी आठ ड्रेस सियारामचे खरेदी केले होते आणि त्यानंतर आज 8 दिवसाच्या नंतर येऊन त्यांनी साडी खरेदी केलेली आणि ग्राहकांना सुद्धा त्यांनी आवाहन केलेलं आहे की एक वेळ इथे अवश्य येऊन खात्री करा, मगच खरेदी करा. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.